खांद्यावर घोंगडे, डोक्यावर टोपी, पायात जाड पायतान घालून रानोमाळ फिरणाऱ्या मेंढपाळाच्या मुलानं आपल्या मेहनतीच्या जोरावर I P S अधिकारी होण्यापर्यंतचा प्रवास पूर्ण केला. कोल्हापूरच्या यमगे गावचा बिरदेव डोणेनं दोनदा अपयश आलं तरी हार न मानता जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिक अभ्यासाच्या जोरावर यश मिळवलं. मेंढरं राखणारा पोरगा आज सायब झाला आहे आणि त्याच्या या यशाने अख्खं गाव, महाराष्ट्र भावूक झाला आहे. साध्या जीवनातून संघर्ष करत उंच शिखर गाठणाऱ्या बिरदेवच्या यशानं कित्येक पिढ्यांचं स्वप्न पूर्ण झालं आहे आणि तो आज लाखोंच्या प्रेरणेचा स्रोत ठरलाय.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, साहेबामुळं,
H S style, H S style.
बाबासाहेबामुळं तुझ्या.